नमस्कार मित्रांनो, मी अनिल पाटील. लाडका शेतकरी योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, लाडकी बहीणनंतर आता ladka shetkari yojana आलेली आहे. तर लाडका शेतकरी योजनेसंदर्भात मुख्यमंत्री साहेबांनी फक्त घोषणा केलेली आहे आणि घोषणानंतर आता तुमच्या मनात अनेक प्रश्न आलेले असतील. प्रश्न कसे आलेले असतील की फॉर्म कसा भरायचा, फॉर्म कधी भरायचा आहे, काय काय लाभ भेटणार आहे, तसेच शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाच्या सूचना आहेत, नवीन GR याचा काय आहे, अनेक तुमच्या मनात प्रश्न आलेले असतील. तर सर्व सांगतो, तुमच्या सर्व शंकांचं निराकरण होणार आहे या व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तसेच मुख्यमंत्री साहेबांनी अनेक शेतकऱ्यांना गुड न्यूज देखील दिलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे, ती गुड न्यूज पण जाणून घ्या. सर्व शेतकरी बांधवांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, तेव्हाच तुम्हाला माहिती समजेल. बघा, लाडका शेतकरी जी योजना आहे त्याची फक्त आतापर्यंत घोषणा झालेली आहे, त्याबद्दल अजून कुठलाही GR आलेला नाही किंवा कुठलीही अजून याबद्दल काय काय लाभ भेटणार आहे किंवा फॉर्म कसा भरायचा याबद्दल अजून कुठलीही माहिती आलेली नाही. परंतु थोडं थांबा, व्हिडिओमध्ये थोडं थांबा, तुम्हाला पुढे मी गुड न्यूज देतो. सर्व शेतकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री साहेबांनी नवीन निर्णय घेतलेला आहे आणि खुशखबर आहे तुमच्यासाठी. चला, ती खुशखबर तुम्हाला मी सांगतो. तर लवकरच राज्यात ladka shetkari yojana राबवली जाणार आहे आणि त्याचा GR लवकरच म्हणजे पुढील हप्त्यात येऊ शकतो, त्यामुळे आपण थोडा वेट करू. अजून निश्चित नाही, पुढील हप्त्यात त्याचा GR येऊ शकतो लाडका शेतकरी योजनेचा आणि त्यामध्ये सर्व स्पष्ट केलेलं असेल. आलं लक्षात? आणि कोणकोणत्या शेतकऱ्याला लाभ भेटेल लाडका शेतकरी योजनेसंदर्भात त्याबद्दल संपूर्ण त्यामध्ये माहिती असेल. चला, आता आपण मुख्यमंत्री साहेबांनी सर्व शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज काय दिलेली आहे ती गुड न्यूज समजून घ्या, महत्त्वाची माहिती समजून घ्या. हे बघा, कापूस सोयाबीनला हेक्टरी 5000, तर हेक्टरी 5000 रुपये संदर्भात ही सर्वात मोठी घोषणा झालेली आहे. बघा, मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत की आमच्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणि कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचंही कल्याण झालं पाहिजे. आज आपण सोयाबीन आणि कापसाला हेक्टरी 5000 रुपये देण्याचा निर्णय घेत आहोत. ही मर्यादा 2 हेक्टरपर्यंत असणार आहे. बघा, तर काय म्हटलेलं आहे इथे, हे बघा, इथे स्पष्ट म्हटलं आहे सोयाबीन आणि कापूस हेक्टरी 5000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. तर शेतकरी बांधवांसाठी ही खुशखबर होती, आनंदाची अपडेट होती. तसेच लाडका शेतकरी योजनेसंदर्भात जरी काही नवीन अपडेट असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्व शेतकरी बांधवांना माझी फक्त एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. बघा, खाली सबस्क्राईबचं बटन आहे, त्या बटनवरती क्लिक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.